नमस्कार. अर्णव सुप्रियाच्या बोलण्यावरून तिच्या घरी आलेला असतो. तेव्हा मात्र सुप्रिया अर्णवला बोलते, अर्णव बरं झालं तू आलास ते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अर्णव तू मला नीट समजून घेशील? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बोला ना, मी खरंच समजून घेईल. अहो तुम्हाला तर माहिती आहे ना, मी कायम तुम्हाला समजून घेत आलोय, तुम्ही असा विचारसुद्धा करू नका, बोला. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव मला नाही माहिती तुला ईश्वरीचा खूप राग आलाय, पण खरं सांगू का बाळा, ती तुझ्या भल्यासाठीच हे सर्व काही करत होती. अर्णव बाळा प्लीज विश्वास ठेव, तू असा विचारसुद्धा करू नकोस असं मला वाटतंय. प्लीज अर्णव बाळा प्लीज. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू तुम्ही जे काही बोलताय ते खरं आहे, पण एखाद्याच्या मनात कोणती गोष्ट कधी असेल हे कोणीही सांगायची गरज नाही. मला ती लावण्य आवडत नाही हे ईश्वरीला माहिती आहे, तरीसुद्धा मिस इंदोर अशी का वागली? मिस इंदोरनी माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायची गरजच काय होती? मिस इंदोरनी जे काही केलं ते चुकीचं केलं आणि त्यासाठी मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि ती बोलते, अर्णव पुरे कर. अर्णव तुला माहिती तरी आहे का ती बिचारी किती रडली, त्या बिचारीला किती त्रास झाला. अरे तू विचारसुद्धा करू शकत नाहीस अर्णव, एवढा त्या बिचारीला त्रास झालाय. खरं तर मला तुझ्या वागण्याचं खूपच नवल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, माझ्या वागण्याचं नवल वाटतं? तुम्ही असं नका बोलू. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी मिस इंदोरच्या सगळ्या चुका पाठीशी घातल्यात, पण आता खरंच मला मिस इंदोरच्या कोणत्याही चुका पाठीशी घालायच्या नाहीत. आता मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेवढ्यात ईश्वरी आणि राकेश घरात शिरलेले असतात आणि तेवढ्यात अर्णव बोलतो, राकेश जिजू. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, काय बोललात तुम्ही, कोण आहे हा माणूस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हा माझ्या बहिणीचा नवरा. आणि लगेच अर्णव पुढे जातो आणि तेव्हा मात्र अर्णवला बघून राकेशचे तर धाबेच दणाण. तेव्हा लगेच अर्णव राकेशच्या जवळ जातो आणि तो बोलतो, राजेश जिजू तुम्ही? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, हे राजेश जिजू नाही तर राकेशजी आहेत आणि तुम्ही राजेश जिजू कुणाला बोलताय यांना? अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर मी माझ्या बहिणीच्या नवऱ्याला ओळखणार नाही का? अगं जरा विचार कर तू बोलताना, हे राजेश जिजूच आहेत. अहो तुम्ही बोला ना राजेश जिजू. तेव्हा मात्र राकेशला काय बोलावं तेच कळत नाही.
तो स्वतःशीच बोलतो, आता सगळीच वाट लागली, आता सगळं काही माझ्या हातातून निसटलं, आता मला काय करावं तेच समजत नाही, पण मला शांत राहायचं नाही, मला लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी नीट करायला पाहिजे. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, म्हणजे हे तुझ्या बहिणीचा नवरा आहे तर? अरे यांचं लग्न तर आम्ही मिस इंदोर म्हणजेच ईश्वरीसोबत ठरवायला निघालोय. हे ऐकून अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अर्णव चक्क राजेशची कॉलरच धरतो आणि त्याला म्हणतो, लाज नाही वाटली माझ्या बहिणीला फसवलीस, माझ्या बहिणीला? अहो जेव्हा तुमचं हे कृत्य माझ्या बहिणीला कळेल तेव्हा तर तिच्या पायाखालची जमीनच सरकेल. अहो जरा विचार करून वागायचं होतं ना, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा नीट विचार तरी करायचात ना. पण तुम्हाला मात्र देवानी अक्कलच दिली नाही. माझ्या एवढ्या चांगल्या बहिणीला तुम्ही फसवलं. अहो काय केलं नाही तिने? तुमच्यावरती विश्वास ठेवला, कायम तुमची अगदी देवासारखी पूजा केली आणि तुम्ही मात्र तिचा विश्वासघात केला. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, राकेशजी हे सर्व काय आहे? म्हणजे तुम्ही अंजलीताईंचा नवरा आहात तर का तुम्ही खोटं बोललात? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आई परत एकदा तुला विचारते, तू माझं लग्न यांच्याशी ठरवायला निघाली होतीस? मुळात मला हा माणूस नवरा म्हणून कधीच पसंत नाही. आई हा माणूस किती फसवा आहेस ते कळलं ना आता? आई प्लीज त्यामुळे हा गैरसमज आता मनातून काढून टाका, कारण काही झालं तरीसुद्धा हा गैरसमज मला चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते, राकेशजी तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि तुम्ही विश्वासघातकी निघालात. राकेशजी मी काय करायचं म्हणजे तुम्ही नीट वागला असतात. अहो जरा तरी विचार करायचा होतात ना. तुम्ही तर त्या मुलीला सुद्धा फसवत होतात आणि माझ्या मुलीशी लग्न करण्याचा प्रयत्न करत होतात. लाज कशी वाटली नाही तुम्हाला? मुळात या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडायचं. आणि अर्णव सर, या माणसाला तुम्ही अंजलीताईसमोर उभं करा, जेणेकरून अंजलीताईंच्या समोर हे सर्व सत्य येईल आणि कदाचित सगळं काही नीटच होऊन जाईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू काळजी करू नकोस, मी तर या माणसाला सोडणारच नाही. मला तर या माणसाचा डाऊट आला होता, पण काय करावं तेच कळत नाही. पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही.
मी मात्र एकेकाला धडा शिकवणारच आणि त्याशिवाय मला गप्प बसणं जमणार नाही म्हणजे नाही. आता तर विषयच खलास. कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मला या माणसाला धडा शिकवावाच लागणार. तेव्हा लगेच राकेश अर्णवचे पाय धरतो आणि अर्णवला बोलतो, अर्णव प्लीज असं नको करूस. अर्णव तुला का समजत नाही? खरंच अर्णव विचार कर ना, मी काहीच मुद्दामून केलेलं नाही. अर्णव प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, विश्वास आणि तुझ्यासारख्या माणसावरती, तुझ्यावरती खरं तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचाच नाही आहेस तू आणि मुळात मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाही. आता तर विषयच समाप्त झाला. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता सगळं संपलंय, आता चल. आणि अर्णव राकेशच्या मुसक्यावर त्याला फरफटत अंजलीच्या पायावर टाकतो. तेव्हा मात्र अंजली बोलते, अर्णव हे काय चालू आहे? अर्णव तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा अर्णव बोलतो, ताई प्लीज. तेव्हा लगेच ईश्वरी घडलेला सगळा प्रकार अंजलीला सांगते. तेव्हा तर अंजली खूपच हादरते. अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली स्वतःशीच बोलते, नाही हे असं होऊ शकत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजलीताई तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? अंजलीताई प्लीज तुमचा माझ्यावरती विश्वास ठेवा. अंजलीताई तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते आणि अंजली मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती अजिबात काहीच बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजली राकेशला कायमचं घराबाहेर काढेल की खरोखर त्याला पुन्हा एकदा संधी देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.